आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या प्रभाग क्रमांक 2च्या प्रचाराचा शुभारंभ आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते तरोडा बुद्रुक येथील हनुमान मंदिर या ठिकाणी नारळ फोडून सुरू करण्यात आला. यावेळेस आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले, गेल्या 25 वर्षात जे काम झालं नाही ते माझ्या काळात झालं असून त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. तर उत्तर विधानसभा मतदारसंघात शिवसेना विजय संपादन करेल आणि महानगरपालिकेवर शिवसेनेचाच भगवा ध्वज फडकेल असा विश्वास आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केला. यावेळेस प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार सचिन देशमुख, शिरीष खोड, त्याचबरोबर उमेदवार प्रतिनिधी ॲडव्होकेट धम्मा कदम, उमेदवार प्रतिनिधी जगन्नाथ देशमुख आदींनी आपल्या विजयावर विश्वास व्यक्त केला आहे.
आता सध्याच्याला नांदेड महापालिका सार्वत्रिक निवडणुका यांची रामधूम चालू झालेली आहे. तसेच आमच्या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक 2 तरोडा बुद्रुक येथून आम्ही प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आणि या ठिकाणी जे सर्व गावकरी मंडळी तसेच आमचे सर्व उमेदवार आमच्या ज्योतिताई मनीषा कदम, शिरीष गंगाधर कोंडे, शिलाबाई जगन्नाथराव देशमुख, सचिन सुधाकरराव देशमुख असे आमचे चारही उमेदवार शिवसेनेचे या तरोडा प्रभाग क्रमांक 2 मधून उभे आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला या भागातून चारीला चारी उमेदवार विजय करायचे आहेत आणि 100% विजय होतील. आज तरोडा बुद्रुक येथून हनुमान मंदिरचं प्रचाराचं नारळ मंदिराच्या चरणी नतमस्तक होऊन आज इथून शुभारंभ झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तरोडा भागामध्ये जे आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये जे कामं केलेले आहेत, तरोडा बुद्रुक, तरोडा खुर्द या प्रभागामध्ये माझ्या मतानं एक एवढा भरपूर निधी आणला. जेव्हा ग्रामपंचायतपासून जे एकवायशीत राहिलं, कामं झाले नव्हती, रस्ते मातीचे रस्ते होते, लोक लेकराबाळाला चालता येत नव्हतं. आज या तरोडा भागामध्ये दोन्ही तरोड्यामध्ये आज सीमित कॉन्क्रीटचे रस्ते, जागोजागी अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ते असे रस्ते झालेले आहेत. 100% या भागाची जनता हुशार आहे, कारण आतापर्यंत शिवसेनेच्या पाठीशी राहिलेली आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा शिवसेनेच्या पाठीशी राहील याची मला जनतेवर विश्वास आहे. माझ्या आतापर्यंत चौथी टर्म आहे, 2 टर्म नगरसेवक होतो, 2 टर्म आमदार आहे, त्याच्यामुळं 100% माझ्या पाठीशी राहिली. या उमेदवाराच्या सुद्धा चारही उमेदवाराच्या तरोडा बुद्रुकच्या शिवसेनेच्या उमेदवाराच्या जनता पाठीशी राहील. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला या नांदेड उत्तर मतदारसंघामधून उमेदवार निवडून आणायचे शिवसेनेचे आणि आपल्याला शिवसेनेचा महापौर करायचा नांदेड महापालिकेवर.
आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आमच्या पाठीशी आहेत. या उमेदवाराच्या 100% पाठीशी राहतील. येणाऱ्या काळात या भागाचा, या तरोडा भागाचा, सर्व मतदारसंघातला विकास करायचा आहे आणि अनेक या नांदेड शहरामध्ये चांगले प्रोजेक्ट, आज जे नांदेड शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न, हे वाहतुकीचा प्रश्न आहे, तसेच असे काही शिक्षणाचे प्रश्न आहेत, एज्युकेशन आहे, असे मूलभूत सुविधांचे प्रश्न आहेत, असेच प्रश्न आम्हाला येणाऱ्या काळामध्ये या नांदेड महापालिकेचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे जे उमेदवार आहेत सक्षम आहेत, चांगले उमेदवार आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेले उमेदवार आहेत. जसे सचिन देशमुख झालं, आमच्या ताई कदम आज 5वी टर्म झालं, आज मंगेशजी आमच्या भावजाई म्हणजे भावाची मिसेस आहेत, तसेच आमच्या शिलाताई विकास देशमुखची हे काकू आहेत, आई आहेत, तसेच इतर काही आहेत शिरीष खोडे, ते तर वर्ष झालं लोकांच्या जनतेच्या कामामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असेच काम करत राहतील. या निमित्ताने यांना चौघाला शुभेच्छा देतो. आणि आमच्यासोबत रिपब्लिकन सेना आणि यांच्यात सुद्धा त्यांना सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या एकनाथभाई शिंदे साहेबांनी त्यांना सुद्धा न्याय दिलाय आणि तसंच महाराष्ट्रामध्ये न्याय दिला तरी आपण नांदेड जिल्ह्यामध्ये त्याला सुद्धा 2 सीटा दिल्यात. आपल्या धनुष्यबाण निशाणीवर ते लढत आहेत आणि येणाऱ्या काळात त्याचे सुद्धा उमेदवार निश्चित होतील, विजयी होतील. आणि आमचे मंगेश भाऊ यांचं सुद्धा काम आहे. धमा कदमचं या भागामध्ये 5वा टर्मचं नगरसेवक आहेत. येणं आमचे गोविंद भाऊ आहेत, देशमुख आहेत, आमच्यासोबत सगळे हे गावकरी मंडळी भास्कर भाऊ आहेत, खासदार साहेबाचे चिरंजीव या भागाचे 100% या सगळं गावकरी मंडळी या उमेदवाराच्या पाठीशी आहेत. मी सुद्धा या मतदारसंघातला आमदार असलं तर यांच्या 100% पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला उमेदवार निवडून आणायचे शिवसेनेचे आणि आपल्याला महापौर शिवसेनेचा झाला पाहिजे, या सगळ्या लोकांचा विचार आहे. 100% विचार 100% सक्सेस होतील.
भाजपचं कसं आव्हान आहे तुम्हाला?
आम्ही आव्हान म्हणजे आमच्याकडे विकास आहे, आमच्याकडे काय गप्पा मारायचं काम नाही. आम्ही विकास मंगेश भाऊला माहिती आहे या तरोडा भागाचा काय अगोदर ग्रामपंचायतले सरपंच होते, सदस्य होते, भास्कर भाऊ सुद्धा सरपंच होते या भागाचे, त्याच्यामुळं आतापर्यंत विकास झाला नाही. 2008ला काहीतरी ग्रामपंचायतमधून महापालिकेत गेलं, वर गेलं आणि त्याच्यानंतर विकास या 5 वर्षामध्ये झालेला आहे. माझ्या काळात विकास झालेला आहे, या आतापर्यंत विकास या 25 वर्षात झालेला नाही, भविष्यात बी होणार नाही असा विकास या तरोडा भागाचा चमत्कार झालेला आहे. 100% जनता आमच्या पाठीशी, शिवसेनेच्या पाठीशी, येणाऱ्या काळात सुद्धा जनता माझ्या पाठीशी राहील, या उमेदवाराच्या पाठीशी राहील. आणि हे सक्षम उमेदवार दिलेले आहेत, आपण साधे उमेदवार नाहीत या भागाचे, दोन्ही तरोड्याचे तसे मतदारसंघातले काही उमेदवार, भरपूर उमेदवार आपले 40ला 40 आपल्याला या नांदेड उत्तर मतदारसंघातले निवडून आणायचे. तसे दक्षिणचे सुद्धा उमेदवार चांगले सक्षम आहेत, ते सुद्धा चांगल्या ताकदीने निवडून येतील आणि चांगल्या मताने निवडून येतील. या भागाचे सुद्धा चांगल्या मताने बघा तुम्ही विजय मतदान 15 तारखेला आहे, 16 तारखेला आपल्याला काउंटिंग आहे त्या दिवशी आपल्याला कळेल की आपल्याला काय मतानं हे मतपेटीमध्ये जनता 100% साथ देईल. जास्तीत जास्त आपल्याला या घरकुलचे आपण भरपूर काही निधी दिलेला आहे, त्याच्यामुळे 100% जनता माझ्या पाठीशी राहील, या उमेदवाराच्या पाठीशी राहील.
धन्यवाद, धन्यवाद.
आम्ही जनतेसोबत आहोत आणि जनता आमच्या सोबत आहे. आमच्यासोबत आमदार बालाजी कल्याणकर असल्यामुळं आम्ही जनतेतून 100% आम्हाला प्रतिसाद आहे आणि साहेब आमच्यासोबत खंबीर असल्यामुळं आमचा विजय निश्चित आहे.
आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आमदार कल्याणकर साहेब यांच्या हस्ते नारळ दिलेला आहे. काय सांगाल?
आमदार कल्याणकर साहेबांच्या शुभ हस्ते नारळ फोडून आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिर, तरोडा बुद्रुक मूळ गावात इथं शुभ आशीर्वाद घेऊन प्रचाराचा सुरुवात केलेली आहे.
काय विचारलं आहे?
विकास हा 80% विकास केलेलाच आहे तरोडा भागाचा आमदार साहेबांनी. त्या विकासाकडे बघूनच आम्ही या राजकारणात उतरलेलो आहोत. आमदार साहेबांवर विश्वास ठेवून याच्यात आम्ही पाऊल टाकलेलं आहे. त्यांनी तरोडा भागाचा एवढा 80% विकास केलेला आहे, फक्त 20% शिल्लक आहे आम्हाला. आणि साहेबांसारखंच आमचं सकाळी 5 पासून आम्ही रस्त्यावर राहणारे लोक आहोत. लोकांमध्ये जाऊन अडीअडचणी सगळ्या सुखात दुःखात हे बघूनच साहेबांनी आम्हाला संधी दिलेली आहे. संधीचं सोनं हे 100% आम्ही करू.
विरोधकांचं काय आव्हान आहे? कोण विरोधक आपल्याला काय आहे?
विरोधक हे फक्त 5 वर्षाने एकदा येतात. तरोड्यातली सुजलम सुफलम सुशिक्षित शिकलेले लोक आहेत. तरोड्यातल्या पूर्ण जनतेला माहिती आहे. एकदा निवडून आले की 5 वर्षानंतर येतच नाहीत कोणते उमेदवार. उपमहापौर राहिलेले आहेत, सभापती राहिलेले आहेत, सर्व लोकांना माहित आहे. कल्याणकर साहेबांसारखंच आमचं काम आहे. सकाळी 5 पासून संध्याकाळी 10, 11, 12, 1 कधी असो, एनी टाइम आमचा कॉल करा. आम्ही अडी अडचणीत लोकांच्या सुखदुःखात हे बघूनच साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि 100% लोक आमच्या पाठीमागे राहतील आणि येणाऱ्या काळात आमच्या चारीला चारी जागा निवडून देतील.
आहे आपल्याला.
आम्ही कल्याणकर साहेबांकडून आहोत म्हणून एवढं पॉझिटिव्ह लोक आहेत. येणाऱ्या काळात धनुष्यबाण कल्याणकर साहेब यांच्या चेहऱ्याकडे बघून 100% आमची चारीला चारी तरोडा भागातून उमेदवार निवडून येतील.
साहेबांचं एवढं काम आहे आणि आमचंही 24 तास आम्ही जनतेमध्ये राहणारे आहेत. आव्हान आम्हाला कोणतंही मोठं नाही, कारण विरोधकांचं जनसंपर्कच नाही. जे जनसंपर्क जो गोरगरिबांचे प्रश्न त्यांना माहीतच नाहीत कोणते आहेत. आरोग्याच्या पुन्हा रस्ते आहेत, ड्रेनेज लाईन आहेत, नालीचे प्रश्न आहेत. त्याच्यासाठी आज 5 वर्ष झालं आहे की बऱ्याच जणांना नळाचं पाणी हा दूषित येते, तरी त्यांना लक्ष नाही. त्यामुळं आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांनी गोरगरिबा कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे, त्याचं आम्ही नक्कीच सोनं करू.
काय करायला?
तरोड्याची जनता ही म्हणजे हुशार आहे आणि सर्व वर्ग असल्या कारणामुळे आणि सेक्युलर मतदान आहे इथं सगळं, त्याच्यामुळे काही अडचण नाही. जनताचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि जनतेचा आशीर्वाद असल्यामुळेच आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांनी एका चांगले उमेदवार जे जनतेचे काम करतील असे उमेदवारांना त्यांनी उमेदवारी दिली आणि तळागाळातून सगळ्या लोकांचं काम होईल या दृष्टीने त्यांनी उमेदवार निवडला आणि कोणतंही आव्हान आम्हाला वाटत नाही. जनता आमच्यावर आशीर्वाद रूपे येणाऱ्या 16 तारखेला त्यांनी मतपेटीतून दाखवून देतील की त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी नेहमीच राहिलेला आहे आणि आता पण राहणारच आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.